आताच एक ताजी बातमी हाती येते. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचा जे.जे. रुग्णालयातला लेटेस्ट फोटो आता माझाच्या हाती लागलेला आहे. आमचे प्रतिनिधी वैभव परब आपल्याला अधिक माहिती देतील. वैभव, कसा आहे त्यांचा लुक?
रेश्मा, आपण नेहमी बघतो की भुजबळ हे व्हीलचेअरवर बसलेले पाहायला मिळतात. त्यानंतर त्यांच्या डोक्यात एक कानटोपी असते, त्याचबरोबर त्यांच्या अंगावर एक मफलर देखील आपल्याला पाहायला मिळते जेव्हा जेव्हा त्यांना रुग्णालयात दाखल केलं जातं. पण एक वेगळंच आपल्याला पाहायला मिळतात.
हो.
पॅन्ट आणि शर्टवर आहे ते भुजबळ जे.जे. हॉस्पिटल्समध्ये फिरतानाचा हा नुकताचचा फोटो आहे. त्याचबरोबर त्यांच्या हातात रुमाल देखील आपल्याला पाहायला मिळतोय. भुजबळांच्या दिवसागणिक अडचणी आहेत त्या वाढतानाच आपल्याला पाहायला मिळाल्या, कारण का बॉम्बे रुग्णालयात जेव्हा दाखल झालेले तेव्हा अनेक कार्यकर्ते आहेत, त्यांचे अनेक समर्थक आहेत, ते बॉम्बे हॉस्पिटल्समध्ये भेटून गेल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. एखाद्या नेत्याचं जनसंपर्क कार्यालय असल्याप्रमाणे तिकडे आहे ती रेघ लागलेली आपल्याला पाहायला मिळाली. अनेक उद्योगपती, अनेक बिझनेसमन तिकडे येऊन भेटून गेले. आणि आता भुजबळ फिट अँड फाईन असल्याची जी कोर्टात आर्ग्युमेंट सुरू आहे, त्यांच्या याचिकाकर्ते आहेत अंजली दमानिया यांनी देखील वारंवार सांगितलेलं आहे की भुजबळ स्वतः एन्जिओग्राफी करायला नकार देत असल्यामुळे त्यांना रुग्णालयात ठेवण्याची गरज नाहीये. त्यामुळे कोर्टाकडून देखील आता एक दबाव तंत्र सुरू होणार आहे. कोर्टाला भुजबळांना आज.
नक्कीच वैभव. तेव्हा वैभव, हा नवीन लुक आहे तो त्यांचा बऱ्याच दिवसांनंतर बघायला मिळतो. वैभव, धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.